नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे परसबागेमधील औषधी तुळस, तुळशीचे गुणधर्म, तुळशीचे उपयोग आणि तुळशीचं महत्त्व काय हे आज आपण बघणार आहोत. आपल्या घराच्या समोर एक छोटीशी परसबाग असते किंवा छोटंसं अंगण असतं आणि अनेकांच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या समोर तुळस ही हमखास असते. आणि मग या तुळशीचे आपल्याला काय उपयोग होतात किंवा त्याचं महत्त्व काय हे जर आपण जाणून घेतलं तर त्याचा काही आपल्याला उपयोग करून घेता येऊ शकतो. आता तुळशीला हिंदू धर्मामध्ये मानाचं स्थान आहे. घरोघरी जर बघितलं तर स्त्रिया तुळशीची पूजा करत असतात, देव मानत असतात. अशा या झुडूपवर्गीय तुळशीमध्ये उष्ण, कडू, तिखट आणि रुचकर हे महत्त्वाचे गुणधर्म असतात. त्यामुळे तिचा उपयोग कफ, दमा, वात, उचकी, जंत, पाठदुखी, रक्तदोष, उलटी, सर्दी, ताप इत्यादी आजारांसाठी होतो. तुळशीच्या पानांचा काढा त्वचा रोगासाठी वापरतात. पानामध्ये आणि बियांमध्ये उपयुक्त तेले असतात, त्यांचा उपयोग किडी प्रतिकारक म्हणूनही केला जातो. तुळशीच्या वाळलेल्या फांद्या, खोडाचा वापर विविध आकाराचे माळेतील मणी तयार करण्यासाठी उपयोग करतात आणि साधू संत वारकरी मंडळी गळ्यात घालण्यासाठी ज्या माळा वापरतात त्यासाठी सुद्धा तुळशीचा उपयोग करतात. अशी ही महत्त्वपूर्ण तुळस बियांपासून रोपे तयार करून लावावी. चांगल्या तुळशीच्या सुकलेल्या मंजिरीतील पक्व बी घेऊन एक रात्रभर भिजत घालावे. दुसऱ्या दिवशी कुंडीत चांगली माती घालून बी टाकावे. त्यावर खताचा बारीक केलेला चुरा हळूवार पसरावा आणि त्यावर हलकेसे पाणी द्यावे. सुरुवातीच्या उगवणीच्या काळामध्ये काही दिवस ओलसरपणा कुंड्यामध्ये राहील याची काळजी घ्यावी. काही दिवसातच रोपे तयार होतील आणि ही रोपं सर्वसाधारण 1 चौरस मीटरच्या अंतराने लावावी. प्रत्येकाच्या परसबागेमध्ये 5-10 झाडे तरी असावीत. अशा वनस्पतीची चांगली पक्व पाने औषधासाठी त्याला मागणी आहे. तुळशीपासून आयुर्वेदिक औषधंसुद्धा तयार होतात. त्याचा उपयोग सर्दी, हिवताप, संधिवात, लकवा इत्यादींसाठी होतो. तुळशीचा अर्क आणि तेलामध्ये किडी, जीवाणू आणि बुरशी ही प्रतिकारशक्ती असते. तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की तुळशीचं किती महत्त्व आहे आणि आपल्या परसबागेमध्ये जर अशी तुळस असेल तर त्याचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.